आज करमाळा तहसील येथे नेमकं कशा संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे?
करमाळा तहसीलमध्ये निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो की करमाळा तालुक्यामध्ये ग्रामीण भागातल्या अनेक गावामध्ये तसेच शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण म्हणजे शासकीय जागेवरती अतिक्रमण करून छोटी मोठी बांधकामं करणं आणि त्या जागा बळकावणं असं मोठ्या प्रमाणात चाललं हो असून शासकीय लेवलवरून याच्यावरती कारवाई सुरू झाली आहे, पण स्थानिक लेवललाही प्रशासकीय यंत्रणेने याच्यावरती कडकात कडक कारवाई करून हे सगळं हटवण्यात यावं यासाठी एक निवेदन दिलेलं आहे. तसेच आज संपूर्ण भारतभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी नागरिकांचं वास्तव्य दिसून येत आहे. तसेच काल बार्शीमध्ये तेरा बांगलादेशी नागरिक सापडलेले आहेत. तसेच मोठ्या प्रमाणामध्ये करमाळा शहर आणि तालुक्यामध्ये हे बांगलादेशी नागरिकांचं वास वास्तव्य आहे. तर यांना शोधून यांच्यावरती कडकात कडक कडक कारवाई करण्यात यावी. तसेच तहसील कार्यालयातील काही अधिकाऱ्यांनी ठरवून या लोकांना इथलं नागरिकत्व म्हणजे आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल असं देण्याचं काम केलेलं आहे. आमचं असं मत आहे की या नागरिकांना पकडून ताबडतोब यांच्यावरती कारवाई करावी. तसेच यांना ज्यांनी कुणी इथलं कागदपत्र देण्यासाठी सहकार्य केलं यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि गुन्हा दाखल करून यांच्यावरती कडकात कडक कारवाई करण्यात यावी. तसेच करमाळा शहर या ठिकाणी मोकाट जनावरांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळं शाळेतील लहान लहान विद्यार्थी सायकलवरती शाळेमध्ये येत असतात, तर या जनावरांची रस्त्यावरती धुमाकूळ घालत असताना या सायकलच्या विद्यार्थ्यांना धडकत आहेत. काही महिलांना रस्त्यानं चालताना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो या, तर काही जनावरं धडकून जखमी होत आहेत. ज्यावेळेस ही घटना घडते त्यावेळेस ही जनावर माझं आहे असं म्हणायलाही कोणी समोर येत नाही, पण जेव्हा ही जनावरांवरती उपचार करून आम्ही गोशाळेमध्ये नेऊन सोडतो त्यावेळेस ही जनावर माझं म्हणण्यासाठी सगळे लोक त्या ठिकाणी हजर होत आहेत. तर आमचं असं मत आहे की नगरपालिका आणि ह्या प्रशासकीय व्यवस्थेने ही फिरस्ती असणारी किंवा मोकाट फिरणारी सर्व जनावरं एकत्र करून ही पांजरपोळ गोशाळेमध्ये सोडण्यात यावीत आणि ज्यावेळेस सोडतील त्यावेळेस हे माझे म्हणणार येणार आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी. अशा तीन प्रकारचं म्हणणं आहे.
आज आज सकाळी संजय राऊत, शिवसेनेचे संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये ज्या प्रकारे आता आपण बांगलादेशींचा मुद्दा उचलला त्याच्यावर त्यांनी भाष्य करताना सांगितलं की जर बांगलादेशी महाराष्ट्रामध्ये सापडत असतील तर हे सध्याच्या सरकारचं फेल्युअर आहे.
बर बर हे एका सरकारचं असं म्हणता येत नाही, ते खूप कालावधीपासून म्हणजे असं म्हणेल की जसं की एन आर सी सारख्या कायद्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तर नंतर भारतामध्ये या लोकांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये संख्या आलेली आहे. त्यानंतर जाणून बुजून इथल्या काही सरकारने किंवा इथले प्रशासकीय यंत्रणेने, शासकीय यंत्रणेने असतील किंवा मंत्रालयाच्या म्हणजे आपण म्हणतो की शासकीय व्यवस्थेने सुद्धा, प्रशासकीय यंत्रणेने सुद्धा या सगळ्या गोष्टीला काही हव्यासापोटी असेल किंवा काही गोष्टीपोटी असेल किंवा काही सहकार्य करण्यापोटी या सगळ्या गोष्टींना यांना नागरिकत्व देण्यासाठी खूप प्राधान्य प्राधान्य दिलं गेलं आणि या लोकांना इथलं नागरिकत्व देण्याचं प्राबल्य दिलं गेलं. आणि गंभीर आरोप नाही, हा आरोप गंभीर नाही, हा रिअलमध्ये आहे.
गंभीर आरोप करताय.
तुम्ही चेक केलं म्हणजे एखाद्या आधार कार्ड काढणाऱ्या व्यक्तीच्या समोर तुम्ही जाऊन बसलात तर त्या व्यक्तीला पूर्वी याच कार्यालयातून ओ टी पी दिला जायचा. मी गंभीर आरोप नाही, ते वास्तव तुमच्या समोर मांडतो या. तर याच हेतू या ठिकाणाहून हे आधार कार्ड किंवा तत्सम का कागदोपत्री कशी दिली गेली, आज जर तुम्ही आधार कार्ड सामान्य व्यक्ती काढण्या काढायला गेला तरी तुम्ही अनेक प्रकारचे पुरावे मागता. मग या लोकांना कुठलाच पुरावा नसताना आधार कार्ड कसं मिळालं गेलं?
तुम्ही रेशन कार्डचा देखील उल्लेख केला, आधार कार्डचा उल्लेख केला आहे.
हो, अनेक अनेक लोकांकडे आहेत हे. तुम्ही तुम्ही पाहून
म्हणजे निवेदन देत असताना काही सस्पेक्ट किंवा काही संशयित आधार कार्ड किंवा रेशन कार्ड असे तुमच्याकडे आहेत का? बा प्रशासनाने विचारपूस केली तुम्ही त्यांना तसे द्यायला तयार आहात आणि असतील तर आता का दिले नाही?
जर जर तशी विचारपूस केली तर आम्ही त्याला तयार आहोत तयार आहेत तयार आहोत. नाही, त्याच्या अगोदर शासनाने जर ह्याचा डाटा शासनावर तुम्हीच दिलं या तर डाटा तुमच्याकडेच मिळेल ना, तो आम्हाला कशासाठी मागता? तर तुम्हीच अगोदर तयार करा आणि ज्यावेळेस तुम्ही असं नाही म्हणाल त्यावेळेस आम्ही तयार द्यायला सगळं.
उजव्या विचारसरणीचं हिंदुत्ववादी सरकार देशात राज्यात सत्तेत असताना तुमच्यासारख्या संलग्न संघटना संस्थांना जर रस्त्यावर उतरावं लागत असेल, निवेदनं आंदोलनं करावी लागत असतील तर हे गृह खात्याचं सरकारचं अपयश नाही का?
नाही, गृह खात्याचा सरकारचा अपेक्षा नाही, सरकारपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवणं, गृह खात्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्याच्यावरती सरकार
सरकारच्या गुप्त एजन्सीद्वारे किंवा सरकारची जी यंत्रणा असती त्यांना सर्व माहिती असते, तेव्हा सरकारला माहिती पोचत नाही हे देखील सरकारचं अपयश आहे असं वाटत नाही का?
सगळं सरकारच्या गुप्त सरकारच्या गुप्त नाही सरकारच्या गुप्त यंत्रणेने हे सगळ्या माहितीला सुरुवात झालेलीच आहे. पण सरकारच प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचण्यापेक्षा स्थानिक लेवलच्या नागरिकांना जर याच्याकडे सजगतेने बघितलं तर हे अधिक काम करण्यासाठी शासनाला किंवा गृह खात्याला सोपं जाईल.
अ, सध्या अ, प्रति जनावर अ, माझ्या अंदाजे पस्तीस रुपयाच्या आसपास, पस्तीस ते पंचावन्न रुपयाच्या आसपास काहीतरी अ, खर्च केला जातो दररोजचा काहीतरी, बरोबर?
साठ
मग त्या तसं जरी असेल तरी आज अद्याप मोकाट जनावरं फिरतायत, काय कारण सांगा?
नाही, ज्या लोकांची ही मोकाट जनावर आहेत त्यांचा साधा साधा विषय आहे की कुठल्याही प्रकारचं न सांभाळता सांभाळणार दुसरा आणि धार माझ्याकडे धार देऊन देणार, हा जो फॅक्टर झाला या, कारण फुकाट जगून येते आणि माझ्याकडे येऊन धार देतं या, दूध देतं या, तर या फॅक्टरमुळे हे लोक जनावर मोकाट सोडतायत. हे जनावर पकडू द्या, आपोआप मार्ग समोर देईल ना, आणि मग ह्या मालकावर तुम्ही कारवाई करा. आमचं इतकं स्पष्ट मत आहे ना.
धार्मिक अतिक्रमणाच्या बाबतीत विशिष्ट धर्माचे अतिक्रमण का सगळ्याच धर्माचे अतिक्रमण काढले पाहिजेत?
नाही, सगळ्या धर्माच्या अतिक्रमणावरती कारवाई करायची स्पष्ट मत आहे आमचं. आम्ही असं म्हणत नाही की विशिष्ट धर्माच्याच लोकांवर, असा कुठल्याही धर्माचा उल्लेख,
तुम्ही उल्लेख विशिष्ट धर्माचा केलाय, अतिक्रमणाला विरोध आहे का विशिष्ट धर्माला विरोध आहे?
कुठल्याही धर्माला असा विरोध नाही. जे अतिक्रमण केलेलं आहे ते आमचं म्हणणे सगळ्या धर्माचं काढण्यात यावं, आमचं कुठलंही मत नाही.
सगळ्या धर्माचं अतिक्रमण, कारण उल्लेख अविशिष्ट धर्माचा आहे.
विशिष्ट धर्माचं काही संबंध नाही, अजिबात संबंध नाही असं काहीच. शासकीय जागेवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलं ते काढण्यात यावं.